वेश्येच्या मुलाला विचारा वडिलांचं नाव काय आहे, सांगता येणार नाही. वेश्येच्या मुलाला वडिलांचं नाव विचारा, वेश्येच्या मुलाला जावा, अरे तुझ्या बाळा वडिलांचं नाव काय, किती दुःख होते बघा त्याला, किती का वडिलांचं नाव सांगता येत नाही. अरे जन्मल्यापासून या पट्ट्याच्या नावापुढं आपल्या बाण नाव काय न घेता दिलंय आणि ते नाव जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत निसंकोच वापरू शकता. याच्यापेक्षा बापानं आपल्याला द्यायला काय पाहिजे अजून? प्रत्येक जण म्हणतोय काय दिलंय काय दिलंय. अरे ज्या बापाने आपल्याला तळ हाताच्या फोडावानी सांभाळला, ज्या बापाचं असणाऱ्या मुलीचं लग्न होत असताना सासरच्यानी असणाऱ्या हुंड्यासाठी मागणी केल्यानंतर बाप असणाऱ्या देण्याची असणारी इच्छा असते, काही घरामध्ये शिल्लक नाही तरी सुद्धा असणाऱ्या पत्नीला म्हणतो मी काहीही करेन पण मी माझ्या ताईडीचा सुखाचा संसार बघेन. अरे नाही माझ्याकडे काही ना, मी दवाखान्यात जाईन, मी किडनी काढेन, मी विकेन, परंतु माझ्या तायडीचं चांगलं करेन. अरे असणाऱ्या लग्नामध्ये असणारा फिरत असताना आई 10 लुगडं बदलल, पण बाप जुन्याच कापडावर दिवस दिवस फिरतो महाराज असणारा. नाही नाही ते काम करतो, पंतरवाळ्या उचलण्याचं काम करतो का माझ्या तायडीचं लग्न थाटात झालं पाहिजे, हा जेवला का तो जेवला का तो, परंतु रात्री बाप झोपत नाही, उद्या माझी तायडी जाणार, माझं कसं होणार, उद्या माझी काळजी कोण घेणार, या असणाऱ्या अवस्थेत बाप असतो. बाप म्हणजे साधी गोष्ट नाही महाराज. घरातील ज्याचा बाप गेला त्याला बापाची किंमत माहित आहे. या कुटुंबाला आजपासून असणारा काळाआड गेलेला बाप आपल्याला बघायला मिळणार नाही. सूर्याच्या आड गेलेला चंद्र उद्या येईल, परंतु हे बघायला मिळणार नाही. बसा महाराज पक्वाजवळ असणारा काय पुन्हा नाही बघायला मिळणार आपल्याला, सहजासहजी नाही बघायला मिळणार. म्हणून असणार आहे तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. आम्ही सांगण्याच्या इथपर्यंत नाही तुमच्यापर्यंत, परंतु जे योग्य आहे ते सांगण्यापुरतं. महाराज आपण घरी आल्यानंतर ठीक आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये असणारी कुरबुर आहे, परंतु आपण घरी गेल्यानंतर आपली आई जेवली का आपले वडील जेवले का एवढं विचारलं ना, अहो बस त्यांच्या अंतकरणामध्ये नसलं जेवला तरी म्हणते आम्ही बाळा जेवलोय, तू निवांत झोप. अहो खरं सांगतो तुम्हाला, तुम्ही 12-12 वाजता 1-1 वाजता तुम्ही जर घरी नाही आला तर बाहेर कॉटवरती वाट बघत बसला फक्त बाप आणि बाप असतो. बाप नसेल तर कॉटवर तुमची वाट बघणारा कोण सुद्धा तुम्हाला दिसणार नाही महाराज. वेळ येते कधी कधी आम्ही सुद्धा कीर्तनावरून 12-1 वाजते आम्हाला जायला. अरे आम्ही गेल्यानंतर गाडीचा आवाज ऐकणारा फक्त बाप असतो कॉटवरून. अरे माझा पिंट्या आला का ही वाट बघत बसणारा बाप असतो बाप. आणि आपण त्या बापाला म्हणतो त्याला काही कळतच नाही. त्या बापाला काही कळत नसतं तर आपल्याला लहानाचं मोठं केलं नसतं आणि इथपर्यंत वाढवलं नसतं. अरे तायडीला चांगल्या घरी दिलं नसतं. अरे तायडीचं काहीतरी वाईट भलं जर दारू पित असेल तिकडचे माणसं तर रात्र रात्र जीवाला खाऊन घेणारा फक्त बाप असतो. घरचा संसार उद्ध्वस्त होईल परंतु माझ्या तायडीचं भलं करणारा फक्त बाप असतो.
आई काय करेल, फार तर कडेवर घेईल आणि आपल्या मुलाला जग दाखवेल, पण बापाचे एक उद्दिष्ट आहे, माझ्या मुलाला खांद्यावर घेऊन मी माझ्या पुढचं दाखवतो, डोक्याच्या वरनं पुढचं जग दाखवणारा बाप असतो. फार तर आई काय करेल, लग्नामध्ये असणाऱ्या तायडीचं लग्न झालं म्हणून चार चौघीत मन मोकळं करून टाकेल, परंतु मन मोकळं बापाला करता येत नाही. अरे हा जर उंबरठा फुटला तर पुन्हा आवरणार नाही, माझी तायडी दुःखात नांदायला जाईल म्हणून या असणाऱ्या मंडपाच्या माग असणारा तो तोंडामध्ये असणारा बोळा घालून रडणारा बाप असतो. बाप असणारा कोणाला दिसला नाही. प्रत्येक जण म्हणते बाला काय कळत नाही. अरे बाला कळत नसतं तर आपण आज इथं आलो नसतो. म्हणून असणारा प्रत्येकाची जबाबदारी आपल्या आई वडिलांना बघा, ज्याची आई गेली त्याला आईची किंमत, वडील गेले त्याला वडिलांची किंमत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या आपल्या, तुम्हाला वाटत असेल ना, खरंच सांगतो, आपण जे करणार आहे ते पुढे चालणे महाराज होणार आहे. आपल्याला वेळ फार झालाय. असणारा बघा, आपल्याला वाटत असेल आपल्या मुलांनी म्हातारपणी आपल्याला जर व्यवस्थित सांभाळावं वाटत असेल, आपल्या असणाऱ्या सुनांनी आपल्याला व्यवस्थित बघावं वाटत असेल, तर आपण आधी चांगलं जगायला शिकलं पाहिजे. अरे असणारे तायडी जर नांदून आली ना नांदून, आणि जर काही गडबड झाली तर म्हणते असू दे माझी तायडे, ती सुननं चूक केली तर ते म्हणते सुननं चूक केली, तुझ्या आईनं तुला तसंच शिकवलं का? हे पण तितकंच खरं आहे. महाराज असणारे म्हणतात आम्हाला मुलगी द्यायची पण सासू सासरे नसले पाहिजेत. तुझ्या ज्या वेळेस पोराला तू पोरगी करणार आहे तेव्हा तुम्ही कुठं काय कुठं जाणार आहे? हे पण तितकंच महत्वाचं आहे. म्हणून ज्याचं आहे त्या पद्धतीने देवाला शिका. बघा असणारा अभंग, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंत तैसेचे राहावे चित्ते असू द्यावे समाधान. आपल्याला एक ना एक दिवस जायचंय, बरोबर आहे की नाही महाराज? एक ना एक दिवस जायचंय. आणि कुणाला जर वाटत असेल आम्ही भेट नाही आणि आम्ही काळाच्या बापाला सुद्धा भेट नाही. त्यावेळेस असणारे एकनाथ महाराज म्हणतात, हे जरी नाही कल तरी दुसरं येईल, जरी नाही काल जरी नाही काल तरी दुसरं येईल, जरी नाही काल. काय म्हणतात बघा एकनाथ महाराज, अरे आम्ही तुम्हाला सांगतोय काय, जरी नाही ऐकलं तो उपदेश केलाय, उपदेश हेच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. अरे आम्ही सांगतोय तुम्हाला, संसाराची माया देवाला अर्पण करा, नाशवंत देह जाणार.